नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली एकदम झणझणीत आणि चमचमीत तर्रीदार अशी मसाला करंजीची भाजी. चवीला अतिशय मस्त लागते ही भाजी. घरात भाजीला काही नसेल तेव्हा किंवा पाहुणे आले तेव्हा तुम्ही ही भाजी करू शकता. सर्व रेसिपी मी अगदी स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये व्यवस्थित सांगितलेली आहे. अगदी रसा कसा करायचा, हे जे कवर आहे करंजीचं ते कसं तयार केलं, मधलं सारण हे सर्व सांगितलेले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सर्वात पहिले सारणासाठीचा मसाला बघू. एक वाटी किसलेलं खोबरं, 1.5 ते 2 चमचे हे फुटाण्याची डाळ किंवा डाळवं म्हणतो ते घेतलं, 1.5 चमचा तीळ, 1 चमचा खसखस घेतली, 2 चमचे शेंगदाणे घेतले, 2 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता रसासाठी लागणारा मसाला बघून घेऊ. 1 वाटी किसलेलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, 15-20 लसणाच्या पाकळ्या, 1.5 चमचा डाळवं घेतलं. याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळही घेऊ शकता किंवा नाही घेतलं हे डाळवं तरीही चालतं. 2 चमचे धने घेतलेले आहे. धने पावडर जर असेल तर धने घ्यायची गरज नाही, मसाल्यात नंतर धने पावडर वापरायची. 5 कांदे मी असे डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतले. त्याऐवजी तुम्ही हा मसाला भाजत असताना तव्यावरती चिरूनही भाजून घेऊ शकता, असे भाजायचे नसेल तर. हा सर्व मसाला आपल्याला बिना तेलाचा भाजायचा आहे सारणासाठी वापरण्याचा, आणि रशासाठीचा जो मसाला आहे थोडंसं तेल टाकून भाजायचा, म्हणून हे वेगवेगळे दाखवले. कढई गरम झाली की त्यामध्ये शेंगदाणे टाकून देऊ. सर्वात पहिले शेंगदाणे भाजून घेऊ आणि मीडियम गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे. सर्वच मसाला जवळपास मीडियम गॅसवरच भाजायचा. शेंगदाण्याला थोडे डाग पडायला लागले की शेंगदाणे काढून नाही घ्यायचे, तर त्यामध्येच किसलेलं खोबरं टाकून द्यायचं. आता खोबरं यामध्येच भाजून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं. खोबरंसुद्धा खमंग खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, थोडासा कलर चेंज व्हायला लागला की त्यामध्ये जे डाळवं आहे ते टाकून द्यायचं आणि तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही हे मसाला भाजताना. हे बघा, छान असे खमंग खरपूस सर्व साहित्य भाजले गेले. आता यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकून देते. हिरवी मिरचीचे 2 तुकडे करून घेतले मी, ते टाकून दिले. आता मात्र गॅस बंद करून टाकायचा आणि जी कढई गरम आहे आणि हा मसालाही गरम आहे, यामध्ये आता तीळ टाकून द्यायचे. हिवाळ्यात ही भाजी कराल तर तीळ थोडेसे शिल्लकचे घ्या आणि खसखसही टाकून द्यायची. खसखस तुम्हाला टाकायची असल्यास टाका किंवा स्किपही करू शकता. खसखस न टाकता सुद्धा ही भाजी एकदम छान आणि मस्त होते. आता गरम कढईमध्ये जवळपास एखाद मिनिटभर खसखस, तीळ, लसूण आणि मिरची टाकून भाजून घेऊ. हे बघा, छान असं हे भाजल्या गेलेलं आहे. मी आता हे सर्व साहित्य खाली काढून घेते. प्लेटमध्ये काढून घेतलं की आता हे थंड होऊ देऊ, तोपर्यंत बाकीचा मसाला भाजून घेऊ. आता रस्स्यासाठी लागणारा मसाला भाजण्यासाठी कढईमध्ये धने टाकून दिले, त्यामध्ये 2-3 थेंब तेल टाकून दिलं आणि मीडियम गॅसवरती धने छान भाजून घ्यायचे. जळू मात्र द्यायची नाही, नाहीतर रश्श्याचा कडवट वास येईल. आता धने पावडर जर असेल तर ती मात्र मसाला आपण ज्यावेळेस तेलात परतून घेऊ तेव्हा टाकायची. 2-1 मिनिटात धने छान भाजले गेले, हे मी खाली काढून घेते.
नंतर किसलेलं खोबरं टाकून दिलं. खोबरं भाजत असतानाही थोडंसं पाव चमचा तेल टाकून द्यायचं आणि खोबरंही छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं. खोबरंही छान असं खमंग खरपूस भाजल्या गेलं आणि सतत हलवत राहायचं मात्र. आता हे खोबरंही खाली काढून घेते. त्यानंतर यात डाळवं टाकून देते. डाळवं टाकत असताना तेलाचा वापर थोडासा शिल्लकचा करायचा, कारण ही डाळवं तळल्यासारखं करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळं भाजी छान होते. आता असं डाळवं जर नसेल तर हरभऱ्याची डाळही वापरू शकता, मस्त असा रसा घट्ट होण्यासाठी. हे बघा डाळव्याचा कलर किती चेंज झालेला आहे. आता हे डाळवंही खाली मी काढून घेते. आता सर्वात शेवटी कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजत असताना गॅस मात्र फुल करायचा. आतापर्यंत आपण सारणाचा मसाला भाजला तोही मिडियम गॅसवरच भाजला आणि हा रश्यासाठीचा मसालाही मिडियम गॅसवरच भाजून घेतला. फक्त कांदा भाजत असताना गॅस फुल करायचा. असा भाजलेला असलेला कांदा सुद्धा आणि तुम्ही अगदी कच्चा कांदा टाकला तो सुद्धा भाजताना गॅस फुल ठेवायचा. तेल भरपूर 1 चमचा टाकून दिले होते, त्यामध्ये मी जवळपास 2-1 मिनिटं हा सर्व कांदा छान असा परतून घेतला. अगदी परत परत मोकळी केलेली बघू शकता. अशा पद्धतीने कांदा तुम्ही भाजत नसाल तर भाजून बघा, भाजी अगदी खूप छान आणि मस्त लागते काळ्या रश्याची. आता हा कांदा भाजला गेलेला आहे, मी गॅस बंद करते आणि हा कांदा कढईतच थंड होऊ देते. आता करंजीच्या पारीसाठीचं पीठ भिजवून घेऊ. एक छोट्याशा टोपल्यामध्ये मी 2 वाट्या भरून बेसन पीठ टाकून दिलं आणि घरातले जे रेग्युलर बेसन पीठ आहे तेच घेतले. आता हे बेसन पिठाला छान असा चिकटपणा येण्यासाठी आणि पारी छान अशी लाटली जावी म्हणून त्यात अर्धी वाटी गव्हाचे पीठ टाकून घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद टाकून दिली, छोटासा अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतले आणि एक पळी भरून तेल टाकून घेतले. आता हे सर्व साहित्य छान असे मिक्स करायचे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. आता एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे मी. पीठ भिजवताना किती पाणी लागते हे मी शेवटी सांगतेच. आणि बेसन पिठाला शक्यतो भिजवताना कमी पाणी लागतं म्हणून एकदाच वतायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. हे बघा असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे घट्टसर. आता यावरती थोडंसं तेल टाकून देते आणि तेल लावून पुन्हा मळून घेते, म्हणजे छान असं होतं. वरतून याला असे जे आपण सुरकुत्या म्हणतो किंवा साय म्हणतो ती येत नाही. आणि हे पीठ भिजवत असताना जे एक वाटी पाणी घेतलं होतं त्यातलं जवळपास अर्धी वाटी पाणी लागलं आणि अर्धीच वाटी पाणी आपण वापरलेलं आहे. यावर आता प्लेट झाकण ठेवून देते आणि हे पीठ भिजू देते. रस्स्याचा मसाला भाजेपर्यंत आणि पारीसाठी पीठ भिजवेपर्यंत हे छान असं थंड झालं. हाताने कुस्करलं तर चुरा होत आहे. इतके छान आणि मस्त भाजल्या गेले. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे, म्हणजे भरड तयार करायची याची. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून देते आणि पाणी न टाकता जाडसर भरड करते. हे बघा अशी जाडसर भरड तयार झालेली आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यात 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेते.
हे बघा, मीठ आणि लाल तिखट टाकून दिले. आता हे सुरुवातीला वाटायच्या आधीच टाकायचे, पण माझ्याकडून विसरले होते म्हणून मी आता टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेते यामध्ये छान आणि यावर थोडीशी कोथिंबीर टाकून हे सारण जे आहे ते बाजूला ठेवून देते. आता जो दुसरा थंड झालेला रस्स्याचा मसाला आहे तोही वाटून घेते. हा रस्स्याचा मसाला सुद्धा छान असा थंड झाला. सर्वात पहिले मिक्सरच्या भांड्यात खोबरं आणि धने टाकून बारीक वाटून घेते. नंतर कांदा, लसूण, कोथिंबीर आणि डाळवा टाकून बारीक पेस्ट तयार करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त पेस्ट तयार झालेली आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर केला. आता रश्श्याला फोडणी देऊन घेऊ. रश्श्याला फोडणी देण्यासाठी मोठी कढई गॅसवर गरम करायला ठेवली. त्यात तेलाच्या कॅनीतील पळीने 5 पळ्या तेल टाकून घेतले. आता तुम्हाला तेल कमी लागत असेल तर फक्त 3 पळ्याही टाकले तरी भाजी छान होते. जास्त आवडत असेल तर शिल्लकची 2-3 पळ्या घेऊ शकता. तेल गरम झाले की त्यात वाटून घेतलेलं वाटण टाकून दिलं. नंतर तिखटपणासाठी 1.5 चमचा मी लाल तिखट घेतले. आता हे खूप तिखट आहे म्हणून 1.5 चमचा घेतले. तुम्ही तिखट कसे खाता किंवा तुमचे तिखट कसे आहे त्यानुसार तिखटाचे प्रमाण ठरवा. छान तर्री येण्यासाठी काश्मीरी मिरचीची लाल तिखट 1 चमचा टाकले आणि हे सर्व मिक्स केले, कारण तिखट जळत होते म्हणून 1 मिनिटभर हे परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य अजून टाकायचे आहे ते म्हणजे गरम मसाला. मी हा खानदेशी पद्धतीने गरम मसाला केलेला आहे आणि याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये. खूप छान आणि मस्त होतो. हळद टाकून घेतली पाव चमचा. आता सर्व मसाला पुन्हा 2-3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, 2-1 मिनिटं झाले, छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं आणि पुन्हा मसाला एकदम मस्त असा परतून घ्यायचा. पाणी यातलं पूर्ण आटून जातं आणि या मसाल्यातून तेल सुटायला सुरुवात होते, तोपर्यंत परतून घ्यायचं. असं केल्याने मसाला छान शिजल्या जातो, चव 100% नक्कीच वाढते. हे बघा, पाणी पूर्णपणे आटले आणि मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. मसाला छान असा शिजला गेला. आता यामध्ये पाणी टाकून देऊ आणि जसा आपल्याला घट्ट पतला रसा लागतो तसं यामध्ये पाणी टाकायचं. आता भाकरीसोबत वगैरे खात असाल तर थोडासा पतला ठेवला तरीही चालतो, पण भातासोबत पोळीसोबत खात असाल तर थोडासा किंचित घट्ट ठेवायचा. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याची ॲडजस्टमेंट करू शकता. हे बघा, मी यामध्ये एवढं पाणी टाकून दिलं आणि कमी गॅसवर उकळण्यासाठी ठेवून दिलं. यात आता मीठ टाकून देते, मीठ मिक्स करून घेते आणि कमी गॅसवर का उकळू द्यायचं आहे तर आपल्याला तोपर्यंत आपण जे करंज्यासाठी पीठ भिजवून घेतलेले आहे, सारण तयार केलेले आहे, ते त्याच्या करंज्या तयार करून घ्यायच्या, म्हणजे तोपर्यंत त्याला कमी गॅसवर छान उकळी येते. रशाला फोडणी देईपर्यंत पीठ छान असे भिजल्या जाते. हे बघा, एकदम छान आणि मस्त झालेले. पुन्हा एकदा याला थोडंसं मळून घेऊ आणि यातून अशा छोट्या छोट्या गोळ्या काढायच्या आणि याची पारी तयार करून घ्यायची. आता ही पारी तुम्ही हातावरही करू शकता आणि पोळपाटावरही लाटू शकता. मी दोन्ही पद्धतीने दाखवते. पोळपाटाला चिटकू नये म्हणून थोडासा तेलाचा हात लावायचा आणि याची पारी तयार करून घ्यायची. छोटीशी पारी करायची, फार मोठी नाही करायची. हे बघा, अशी केली की यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं आहे ते सारण भरून घ्यायचं आणि जास्त जाडही नाही केलेली, जास्त पतलीही नाही केलेली, कारण शिजल्यासुद्धा गेलं पाहिजे आतमधून पण.
आणि एक चमचा सारण टाकून दिले की असं चिटकून घ्यायचं. जसे आपण रेग्युलर करंजी करतो त्याप्रमाणे चिटकून घ्यायचं. नंतर असं हातावर घेऊन चिटकवा किंवा खालीही चिटकू शकता पोळपाटावरती. फुटू नये म्हणून छान प्रेस करून घ्यायचं. आता तुम्ही अशाही टाकून देऊ शकता किंवा असं कटर जे असतं करंजीचं त्यानेही कट करून घेऊ शकता किंवा चाकूनही कट केलं तरी चालतं. मस्त अशी करंजी तयार झाली लाटून. आता हातावर मोदकासारखी पारी तयार करून घ्यायची. गोळा तयार केला आणि पारी तयार केली. हे बघा अशा पद्धतीची, जास्त जाड नाही जास्त पतली नाही. लाटून करायचं नसेल तर असंही करू शकता. पुन्हा यात एक चमचा सारण टाकून दिलं जवळपास आणि असं याला जोडून घ्यायचं. ज्याप्रमाणे मोमोज वगैरे करतात त्याप्रमाणे करून घ्यायचं आणि मोमोज सारखे वेगवेगळे आकार तुम्ही करू शकता याचे. बऱ्याच ठिकाणी मोदकमध्ये सारण भरून त्याची भाजी तयार केली जाते. तेवढ्या साहित्यामध्ये ह्या 12 करंज्या तयार झाल्या. आता करंज्या करायच्या नसेल तर मोदकही करू शकता किंवा गोल सारण करून लाडूसारखं आतमध्ये भरूनही तुम्ही करू शकता गोल गोळे. हे 2 चमचे सारण उरलेलं फ्रीजमध्ये ठेवून देते, दुसऱ्या भाजीत वापरलं जातं. आतापर्यंत गॅस कमी होता, आता मात्र मीडियम करायचा, कारण छान याला उकळी आली पाहिजे. आणि उकळत्या भाजीमध्ये जसं आपण डुबुक वडा सोडतो त्याप्रमाणे या करंज्या यामध्ये सोडून द्यायच्या. सर्व करंज्या एक एक करून अशा वेगवेगळ्या ठिकाणी टाकून देते, म्हणून मी पसरट मोठी कढई घेतली. सर्व करंज्या रशामध्ये सोडून दिल्या. आता जवळपास 6-1 मिनिटं मीडियम गॅसवरती या रशामध्ये छान करंज्या शिजू द्यायच्या. 3-1 मिनिटं झाले करंज्या शिजायला टाकून. आता एक एक करंजी उलटून घेते, म्हणजे दोन्ही बाजूने छान शिजल्या जातात. जवळपास 5-1 मिनिटं झाले, छान अशी करंज्या शिजल्या गेल्या. यावर आता कोथिंबीर टाकून घेते आणि बघा एकदम छान आणि मस्त झणझणीत तरीदार असा रस्साही तयार आहे आणि चविष्ट अशी करंजीची भाजी तयार आहे. आता तुम्ही याला Modakachi Bhaji म्हणूनही करू शकता, मोदकासारखे आकार देऊन गोल गोल लाडूची भाजी म्हणूनही करू शकता, गोल गोल लाडू करून किंवा अशी करंजी करू शकता. तुम्हाला जो आकार आवडला, जो सोपा वाटला तो करू शकता. आकारामुळे चवीत काहीच फरक पडत नाही. एकदम छान आणि मस्त अशी भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. खूप खूप धन्यवाद.